काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
नवापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक सहा, काँग्रेस पक्षाचा संघटनात्मक धडाका. नवापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामध्ये काँग्रेस पक्षाची संघटनात्मक तयारी वेगाने सुरू झाली आहे. या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सहाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपक जयस्वाल तर नगरसेवक पदाचे उमेदवार प्रकाश कुंभार जगदाडे आणि रेणुका गावित यांच्या संयुक्त संपर्क कार्यालयाचे नईहोंडा परिसरात भव्य उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी नवापूर तालुका आमदार शिरीष कुमार नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार दीपक जयस्वाल सर यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होताच परिसरात मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी उत्साहपूर्ण स्वागत केले. उद्घाटन समारंभात बोलताना मान्यवरांनी प्रभाग क्रमांक सहाचे काँग्रेस उमेदवार प्रकाश कुंभार जगदाडे आणि रेणुका गावित हे प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. स्थानिक समस्यांचे निराकरण, महिलांसाठी उपयुक्त उपक्रम, तरुणांसाठी संधी निर्माण करणे आणि पायाभूत सुविधा मजबूत करणे यासाठी दोन्ही उमेदवार कटाक्षाने प्रयत्नशील राहतील, असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. नईहोंडा परिसरात सुरू करण्यात आलेले हे संयुक्त संपर्क कार्यालय प्रकाश कुंभार जगदाडे आणि रेणुका गावित यांच्या निवडणूक प्रचाराचे केंद्रबिंदू ठरणार असून नागरिकांच्या अडचणी, सूचना आणि भेटीसाठी हे कार्यालय नियमित खुले राहणार आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी आणि मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.